पैशांची मस्ती दाखवणारा आणि एका व्यक्तीला बॅटने मारणारा सतीश भोसले उर्फ खोक्या पोलिसांना सापडत नव्हता. त्यावरून पोलीस टीकेचे धनी झाले होते. मात्र आता या खोक्याला पोलिसांनी प्रयागराजमधून अटक केली आहे. त्यामुळे आता तरी या सतीश भोसलेला अद्दल घडवा अशी मागणी होऊ लागली आहे. पाहूयात. सतीश भोसले उर्फ खोक्याला ठोकल्या बेड्या, पोलिसांना गुंगारा देऊन पळाला होता प्रयागराजला. सतीश भोसले उर्फ खोक्याला अद्दल घडवा. गाडीच्या बोनेटवर पैशांची बंडल्स फेकत मस्ती दाखवली. नंतर शाळेतील लहान मुलांना धमकीही दिली. नंतर तर एका गरीब व्यक्तीला बॅटनं बेदम मारहाण केली. सतीश भोसले उर्फ खोक्याचे एक ना अनेक कारनामे समोर आले. हाच सतीश भोसले उर्फ खोक्या हा गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. मध्येच येऊन माध्यमांना प्रतिक्रिया देऊन तो पळूनही गेला. त्यामुळे त्याला पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांपुढे होतं. आता अखेरीस त्याला पोलिसांनी प्रयागराजमधून बेड्या ठोकल्या आहेत.
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
या खोक्याने अनेक हरणांसह इतर प्राण्यांची शिकार केल्याचं आणि वन खात्याच्या जागेवर अतिक्रमण केल्याचे आरोप झाले होते. आता त्याला अटक झाली आहे. मात्र हा खोक्या भाजपा आमदार suresh dhas यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे कोणताही राजकीय दबाव झुगारून पोलिसांनी या खोक्याला अद्दल घडवायला हवी. हरिदास तावरे, lokshahi marathi, Beed.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.